आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी या आधीच्या व्हिडिओजमध्ये आपण ज्या ज्या अक्षरांची ओळख करून घेतलेली आहे त्या अक्षरांची उजळणी घेऊया. तर आपण ते अक्षर पाहूया. क, म, आ, ल, ई, ई, घ, र, अ, न, ब, व, उ, ऊ, प, स, ख, ग, च, छ, ज, ए, ऐ, झ, ट, ठ, ड आणि ढ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वप्रथम जे अक्षर शिकणार आहोत ते अक्षर आहे ओ. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. ओझे, ओढणी, ओला, ओळ, ओळख, ओम. आता ज्या शब्दांचं आपण वाचन केलं त्यावेळेस तुमच्या लक्षात आलं असेल की या प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला ओ असा आवाज येतो. कोणता आवाज येतो? ओ. आणि म्हणून हे अक्षर आहे ओ. ओ ओझे, ओ ओढणी, ओ ओला, ओ ओळ, ओ ओळख, ओ ओम. यानंतर जे आपण पुढचं अक्षर शिकणार आहोत ते अक्षर आहे औ. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. औषध, औत, औरस, औक्षण, औदुंबर, औचित्य. आता जे आपण शब्द वाचले तुमच्या लक्षात आला असेल की या प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला औ असा आवाज येतो. कोणता आवाज येतो? औ. आणि म्हणून हे अक्षर आहे औ. कोणतं अक्षर आहे? औ. औ औषध, औ औत, औ औरस, औ औक्षण, औ औदुंबर, औ औचित्य.
तर आपण कोणतं अक्षर शिकलो आता? औ. यानंतर जे अक्षर आपण शिकणार आहोत ते अक्षर आहे अम. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. ठीक आहे. अंगण, अंतर, अंदाज, अंकुर, अंगठी, अंजली. आता जे आपण शब्द वाचले तुमच्या लक्षात आला असेल की प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला अं असा आवाज येतो आणि म्हणून हे आहे अं. अंगण, अं, अंतर, अं, अंदाज, अं, अंकुर, अं, अंगठी, अं, अंजली. तर आपण जे आता आपण अक्षर शिकलेलो आहोत त्यानंतर जे आपण पुढचं अक्षर शिकणार आहोत त्या अक्षराचं नाव आहे ण. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. बाण, ताण, पण, सण, कण, वरण. आता जे आपण शब्द वाचले तुमच्या लक्षात आला असेल की या प्रत्येक शब्दाच्या शेवटी ण असा आवाज येतोय आणि म्हणून हे अक्षर आहे न. कोणतं अक्षर आहे? न. न बाण, ण ताण, न पण, ण सण, ण कण, न वरण. यानंतर जे अक्षर आपण शिकणार आहोत त्या अक्षराचं नाव आहे त. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. तवा, तलवार, तलाव, तण, तराजू, तलाठी. आता जे आपण शब्द वाचले तुमच्या लक्षात आला असेल की या प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला त असा आवाज येतो. कोणता आवाज येतो? त. आणि म्हणून हे अक्षर आहे त.
त तवा, त तलवार, त तलाव, त तण, त तराजू, त तलाठी. यानंतर जे अक्षर आपण शिकणार आहोत त्या अक्षराचं नाव आहे थ. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. थवा, थर, थडगे, थकवा, थकीत, थरथर. आता जे आपण शब्द वाचले ते वाचत असताना तुमच्या लक्षात आलं असेल की या प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला थ असा आवाज येतो. कोणता आवाज येतो? थ. आणि म्हणून हे अक्षर आहे थ. थ थवा, थ थर, थ थडगे, थ थकवा, थ थकीत, थ थरथर. तर आपण कोणता अक्षर शिकलो आता? थ. यानंतर जे अक्षर आपण शिकणार आहोत त्या अक्षराचं नाव आहे द. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. दरवाजा, दरी, दसरा, दवाखाना, दळण, दम. आता ज्या शब्दांचं आपण वाचन केलं तुमच्या लक्षात आलं असेल की या प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला द असा आवाज येतो. कोणता आवाज येतो? द. आणि म्हणून हे अक्षर आहे the. The दरवाजा, द दरी, the Dussehra, the दवाखाना, द दळण, द दम. आपण कोणता अक्षर शिकलो आता? द. कोणता अक्षर शिकलो? द. यानंतर जे अक्षर आपण आता शिकणार आहोत त्या अक्षराचं नाव आहे ध. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. धन, धनुष्य, धर, धरण, धड, धग. आता ज्या शब्दांचं आपण वाचन केलं तुमच्या लक्षात आलं असेल की या प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला ध असा आवाज येतो आणि म्हणून हे अक्षर आहे ध. कोणतं अक्षर आहे? ध. ध धन, ध धनुष्य, ध धर, ध धरण, ध धड, ध धग.
आजच्या व्हिडिओमध्ये ज्या अक्षरांची आपण ओळख करून घेतली त्यातलं पहिलं अक्षर होतं ओ, दुसरं अक्षर औ, तिसरं अम, चौथं ण, पाचवं त, सहावं थ, सातवं द आणि आठवं ध. तर या अक्षरांची तुम्हाला नक्कीच ओळख झाली असणार आहे. या अक्षरांचा घरी सराव करा. पुन्हा भेटूया नवीन अक्षरांसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.